मम्मी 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 करत माझ्या माग लागणार लेकरू आज मला घरात दिसायचं नाही की ग पोरी, आज मला घरात दिसायचं नाही की ग. मम्मी पप्पांना हे सांग, मम्मी पप्पांना ते सांग, असं म्हणणार माझं लेकरू आज मला घरात दिसायचं नाही की ग पोरी. हे पोरी, आज घरी कसं जाऊ? तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझी आजी रडत असते, तुझा भाऊ रडत असतो, लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात, पण त्या लग्न मंडपात तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. हे पळत पळत तिथं येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय रे, का रडताय, का रडताय? कोणी रडायचं नाही, कोणी रडायचं नाही, कोणी रडायचं नाही. चला चला चला, माझ्या पोरगीचं नवीन आयुष्य आहे. आनंदानं, अगदी आनंदानं आनंदानं तिला तिला पाठवा. हे पोरी, तुझा हात धरतो तुझा बाप, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते. हे लग्न मंडपापर्यंत तुम्हा हे घेऊन येतो, त्या गाडीपर्यंत तुला घेऊन येतो, गाडीचा दरवाजा उघडतो, गाडीमध्ये तुम्हा दोघांना टाकतो, दरवाजा बंद करतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, चल जा, जा पोरी जा, रडायचं नाही, चल जा. तुझी गाडी निघून जाते पोरी. ए, तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे, माझा बाप असाच आहे. लहानपणापासून मला बंधनात ठेवलं माझ्या बापानं, आज तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूप, पोरी चूप. तुला अर्धाच सिनेमा माहिती आहे, अर्धा सिनेमा तू कधी बघितलाच नाहीस पोरी. तेवढा अर्धा सिनेमा मी तुला सांगतो बघ पोरी, आणि मी तर थांबतो बघ पोरी. हे बघ, जशी तुझी गाडी लग्न मंडपातून निघून जाते पोरी, त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप परत येतो पोरी. लग्न मंडपवाल्याला बोलावतो, इकडे ये रे बाबा, तुझं किती पैसे द्यायचं राहिल्यात, आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील बाबा. ए जेवणवाल्या, जेवण लय झाक बनवला होतास, किती पैसे तुझं राहिल्यात, ही घे, आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए बस्तवाल्या, तुझी कपडे अंगावर घालून माझं लेकरू काय झाक दिसत होत बाबा, गेलं मला सोडून. ए वाजंत्री, ठरल्याप्रमाणे हे तुझा पैसा आणि 1000 तुला जादा देतोय बाबा. तुझ्या वाजवण्याच्या वाद्यांच्या आवाजात लय वेळ मी येऊन हंबरडा फोडला, कोणाला कळालं नाही रे बाबा.
हे पोरी, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं वाटतो, जेवढं साठवलेलं असतं तुझ्या नावानं सगळं तिथं उधळतो. आणि पोरी, संध्याकाळी संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो हे आणि तुझ्या कपाटातल्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुण आणि उशी ओली करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पुरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते, आहो सावरा की स्वतःला, किती रडताय हो. तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून जो आईचा खांदा ओला करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पुरी. ए पोरा, तुझ्या बहिणीची ओढणी कपाटातून काढतो. ए निर्लज्जा, नीट ऐक र. ए पोरी, तुझी ओढणी कपाटातून काढतो, तुझ्या ओढणीनं स्वतःच डोळं पुसतो, त्या ओढणीचं मुख घेतो आणि ती ओढणी उशाला घेऊन रात्रभर ती ओढणी ओली चिंब अश्रूंनी करतो. त्या देव माणसाचं नाव बाप आहे पुरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए 100 किलोचं पोत या ट्रक मधून त्या ट्रक मध्ये टाकतो. ए 100 किलोचं पोत या ट्रक मधून त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्या साठी जो हमाली करतो त्या हमाली करणाऱ्या माणसाचं नाव बाप आहे पुरी. ए दिवसभर शेतात राब राब राबतो, ए दिवसभर शेतात राब राब राबतो आणि रात्री हॉटेलच्या बाहेर उभं राहून जो वॉचमनगिरी करतो त्या वॉचमनचं नाव बाप आहे पुरी. त्या वॉचमनचं नाव बाप आहे पुरी. स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं तर चांबाराकडे जाऊन टाक टाकतो.
पण तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर पुरी शाळेपर्यंत जो नवीन चप्पल घेऊन येतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पुरी. बाराच्या उन्हामध्ये स्वतः तापतो, पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावलीखाली जो बसवतो, थंडीमध्ये आपल्या अंगावरची चादर शेजारी झोपलेल्या लेकरांच्या अंगावर जो टाकतो, भर पावसात आपल्या डोक्यावरची छत्री आपल्या लेकरांच्या डोक्यावर जो धरतो, रात्री घरातली लाईट गेली तर उठून माझ्या लेकीची झोप मोड होऊ नये म्हणून लाईट येईपर्यंत तिला वार जो घालत बसतो, पुरी त्या देव माणसाचं नाव बाप पुरी, त्या देव माणसाचं नाव. तिथं थांबतो पण थांब.